नमस्कार. अभिनेता शशांक केतकर याची प्रमुख भूमिका असलेली मुरांबा ही छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेला सुरुवातीपासूनच प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. मालिकेतील रमा अक्षयची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. रेवाला धडा शिकवत तिला तुरुंगात टाकल्यानंतर रमा आणि अक्षय पुन्हा एकत्र आले आहेत. रमा आणि अक्षयला एकत्र पाहून चाहत्यांना आनंद झाला होता. मात्र नुकतंच या मालिकेतून दुःखद बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच समोर आला आहे. यामध्ये रमाचा अपघात होऊन ती दरीत कोसळल्याचं दाखवण्यात आलं आहे. तर ज्या गाडीने रमाचा अपघात झाला त्या गाडीतून तिच्यासारखीच दिसणारी हुबेहूब व्यक्ती बाहेर निघते. मात्र या मालिकेत रमाचे असे मृत्यू दाखवल्याने शशांक आता एकटा पडला आहे. तसेच रमाचे निधन दाखवल्याने प्रेक्षक या मालिकेवर आता संतापले आहेत. एकदाचे तिला मारून टाका आणि मालिका संपवा असे अनेकांचे म्हणणे आहे. तर तुम्ही ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये नक्की सांगा.